पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील संबंध ताणलेले आहेत. ह्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने काही राज्यांना संरक्षणासाठी सराव करण्याचे निर्देश सोमवारी दिले असून बुधवारी सात मे हा सराव केला जाणार आहे. शत्रू राष्ट्राने हल्ला केल्यास त्यापासून बचाव करण्यासाठी हा सराव महत्त्वाचा ठरणार आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतर प्रथमच देशात अशा प्रकारचे मॉक ड्रिल पार पडत आहे. अशा संख्या बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.